अवघ्या 16 वर्षाचा मुलगा टरबूजाची शेती करून घेतोय लाखोचे उत्पन्न. घनसावंगी तालुक्यातील मंगोजळगाव येथील अवघ्या 16 वर्षाचा असणाऱ्या विशाल तळपे यांनी आपल्या शेतात टरबूजाचे पीक घेतले आहे. त्यांनी आपल्या एकूण शेतीपैकी 1.5 एकर क्षेत्रामध्ये टरबूजाचे पीक घेतले असून दिवसरात्र मेहनत करून अत्यंत चांगल्या प्रकारे पीक आणले आहे. साधारण 65 दिवसात एका फळाचे वजन 4 ते 5 किलो झाले असून जर चांगला भाव राहिला तर 1.5 एकरात 3 ते 3.5 लाखाचे उत्पन्न होईल, असे विशाल यांनी सांगितले. सध्याच्या धकाधकीच्या युगात सर्वजण नोकरीच्या मागे पळत असताना विशालने मात्र शिक्षण घेत शेतीचा पर्याय निवडून तरुणापुढे आदर्श घालून दिला आहे. टरबूजाची शेती करणे म्हणजे आव्हानात्मक गोष्ट आहे. पीक चांगले येण्यासाठी चांगली मेहनत घ्यावी लागते, फवारण्या कराव्या लागतात, रात्री अपरात्री शेतात जावे लागते. अशी सर्व कामे विशाल अत्यंत तळमळीने करत आहे. ST news महाराष्ट्र, संपादक संतोष तळपे.
काय नाव आहे तुला?
विशाल तळपे.
तुला शेती केली काही?
हा.
असं आहे का? किती किती किलोचं फळ आहे ते?
ते आहे 3.5 किलोचं.
3.5 किलोचं.
हम्म.
असे एका हारीला किती आहे?
300च्या, 300 शिल्लक आहे, पण 300 धरले चांगले चांगले.
फळं का?
हम्म.
सगळ्या किती हारी आहे?
30 हारी आहे.
30 हारी आहे तर किती उत्पन्न होईल?
30 टन निघन.
30 हारीला का?
हम्म.
खर्च किती आला?
खर्च आला 80,000 रुपये.
असं आहे का?
हम्म.
80,000 अन उत्पन्न किती होईल?
30 एक टन होईल.
असं आहे. किती एकरमध्ये लागवड आहे?
हे 1.5 एकरला कमी आहे थोडंफार.
असं आहे. किती वर्ष झाले करतो तू टरबूज शेती?
ह्याच वर्षी केली.
हा?
ह्याच वर्षी केली.
असं आहे, बरं.
हे दाखवा खालचे. अच्छा.
भाव लागन का याला?
भाव लागन ना, लागन भाव.
सध्या काय भाव चालू आहे?
सध्या 7 रुपये चालू आहे.
7 रुपये?
हा.
किती दिवस झाले याला लावून?
याला 65 दिवस झाले.
65 दिवस. 65 दिवसात किती किलोचं झालं फळ?
अर्धा किलो पासून 5 किलो होते. अर्धा किलो पासून, कमीत कमी अर्धा किलोची थोडीफार आहे. जास्तीत जास्त 4 किलोची आहे.
असं आहे.
शेवटपर्यंत किती किलोपर्यंत जाईल हे फळ?
ते 7 किलो जाईल, 7 किलो.
एक फळ?
हा.
बर. आता किती दिवस लागत आहे याला?
20 दिवस लागते ना आता.
20 दिवस लागते.
हा.
20 दिवसात विकायलाच पाहिजे का काही तसं काही नाही?
तसं काही नाही, एक महिना तर जाते, 20 दिवसाचं जाते.
आता याच्यात 5 किलोचं फळ आहे का?
आहे ना.
पुढे कोणतं आहे? हे 5 किलो आहे का?
हे एक आहे. हा.
असे आता हे याची न त्याची साईज मिळेल का?
हा, एक होती साईज.
हा.
होती होती.
या 5 किलोच्या बरोबर मागचे येते का?
येते येते.
येतात का?
हा.
बर.